निसर्गतः पोट व्यवस्थित साफ होणं अपेक्षित असेल. हे शरीराचं हे जे बायोलॉजिकल क्लॉक आहे किंवा दोषांचं हे जे गणित आहे, दोषांच्या अनुषंगाने ॲडजस्ट करणं म्हणजेच निसर्गाच्या अनुषंगाने ॲडजस्ट करण्यासारखं आहे. नमस्कार, मी Dr Tushar Kokate, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, आजचा आपला विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. आज आपण आयुर्वेदातलं एक खूप महत्त्वाचं सूत्र किंवा असं म्हणूयात की आयुर्वेदाचं एक सिक्रेट सूत्र पाहणार आहोत. आता हे महत्त्वाचं काय, तर बघा, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपले जे 24 तास आहेत, ह्या 24 तासामध्ये म्हणजे जे अहोरात्र ज्याला म्हणतात, रात्र आणि दिवस मिळून जे 24 तास होतात, ह्या 24 तासामध्ये आपल्या शरीरामध्ये नेमका कोणता दोष कधी जास्त प्रमाणात वाढलेला असतो किंवा कोणता दोष कधी जास्त ॲक्टिव्ह झालेला असतो. आता तुम्ही म्हणाल की हे समजण्याचा आपल्याला तसा काय उपयोग होईल? तर बघा, हे समजण्याचा आपल्याला असा उपयोग आहे की बऱ्याच वेळेला असं आपल्याला वाटतं किंवा प्रश्न पडतात की माझं संध्याकाळीच डोकं का दुखतं किंवा मला दुपारी चक्कर आल्यासारखं का होतं, किंवा अनेकांना प्रश्न असतो की मला पहाटे एकदा जाग आली की मग नंतर झोपच लागत नाही, त्याचं काय कारण असू शकतं? आणि असे असंख्य प्रश्न असतात. ही फक्त उदाहरणं दिली तर असे असंख्य प्रश्न आहेत किंवा असे असंख्य लक्षणं आपल्याला जाणवत असतात, पण हे असं आपल्याला विशिष्ट वेळी त्या त्या वेळीच का होतंय हे आपल्याला कळत नाही. आता हे जर कळून घ्यायचं असेल तर आयुर्वेदाची ही दोषांची जी संकल्पना आहे आणि विशेषतः कोणत्या वेळी शरीरामध्ये कोणता दोष वाढलेला असतो हे जर एकदा का आपल्याला कळालं तर ते लक्षण आपल्याला त्याच वेळी का जाणवतं आणि त्यासाठी आपल्याला काय करायचं हे सुद्धा आपल्याला कळणार आहे. तसंच बऱ्याचदा आपण आयुर्वेदिक डॉक्टरांकडे जातो, ट्रीटमेंट घेतो, त्यावेळी ते काही पथ्य सांगतात. ते सांगतात की ह्या विशिष्ट वेळेला जेवा, ह्या विशिष्ट वेळेला झोपा, सकाळी उठण्याची ही वेळ असली पाहिजे किंवा विशिष्ट औषध हे विशिष्ट ह्या ह्या वेळेलाच घ्यायचं आहे. मग आपल्याला काही कळत नाही की हे असं विशिष्ट वेळेचं काय गणित आहे. तर हे जे गणित आहे हे आयुर्वेदाने आपल्या ह्या सूत्रामध्ये सांगितलेले आहे की विशिष्ट वेळेला विशिष्ट दोष प्रबळ असतो किंवा ॲक्टिव्ह असतो. मग ती विशिष्ट वेळ आणि तो विशिष्ट दोष कोणता हे आज आपल्याला बघायचं आहे. तसंच बऱ्याच वेळेला आपल्याला असं वाटतं ना प्रत्येकालाच की आपलं जी जीवनशैली आहे ती आयडियल असावी, आदर्श जीवनशैली असावी. जर तुम्हालाही तसं वाटत असेल की आपली जे रुटीन आहे, डेली रुटीन, ते आदर्श असलं पाहिजे, तर ह्या डेली रुटीनमध्ये म्हणजे ह्या 24 तासामध्ये आपल्या शरीरामध्ये कोणता दोष कधी ॲक्टिव्ह असणार आहे हे जर आपल्याला कळालं तर निश्चितपणे आरोग्याच्या दृष्टीने आपण आपलं जे डेली रुटीन आहे, आपली जी आदर्श दिनचर्या आहे ती व्यवस्थित आखू शकतो. आणि म्हणूनच हे अत्यंत महत्त्वाचं सूत्र आहे असं म्हणा की हे आयुर्वेदाचं एक सिक्रेटच आहे. हे जर कळालं तर बऱ्याच गोष्टींचा आपल्या शारीरिक आणि मानसिकसुद्धा बऱ्याच गोष्टींचा आपल्याला उलगडा होणार आहे.
तर सूत्र असं आहे की वयो अहोरात्री भुक्तानाम ते अंत मध्य आदिगः क्रमात. तर सर्वप्रथम आपण असं गृहीत धरूयात की सकाळी 6 वाजता सूर्योदय होतो, म्हणजे सूर्य उगवतोय, आणि संध्याकाळी 6 वाजता बरोबर सूर्यास्त होतोय. आता सूर्योदय आणि सूर्यास्त यांची ही जी वेळ आहे ही मागे पुढे होत असते आणि त्यामुळेच दोषांची ही ॲक्टिव्ह होण्याची जी वेळ आहे ती पण थोडी मागे पुढे होणार आहे. परंतु आपल्या समजण्याच्या सोयीसाठी असं आपण पकडलेलं आहे की सूर्योदय हा सकाळी 6 वाजता होतोय आणि सूर्यास्त संध्याकाळी 6 वाजता होतोय. तर आता बघा, आपण सकाळपासून सुरुवात करूयात. सकाळी 6 ते 10 वाजेपर्यंत, म्हणजे सकाळची जी वेळ आहे सकाळी 6 ते 10 या वेळामध्ये आपल्या शरीरामध्ये सुरुवातीलाच कफदोषाचं प्राबल्य असतं. म्हणजेच जो सगळ्यात जास्त ॲक्टिव्ह दोष कुठला असेल तर तो दोष हा कफदोष असतो. बघा, आम्लपित्ताचे त्रास असतात अनेक लोकांना, त्यांनासुद्धा सकाळी उठल्या उठल्या जर उलटी होत असेल तर तिथेसुद्धा पित्तदोष असला तरी कफदोष प्रधान झाल्यामुळे सकाळी सकाळी उलटी होऊन जाते. किंवा बऱ्याचदा आपण बघतो की जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल आणि तुम्ही वजन कमी करण्यासाठी भरपूर प्रयत्न करताय, पण जर तुम्ही 6 नंतर झोपून राहत असाल तर हे प्रयत्न अपुरे पडतात किंवा वजन कमी करण्याच्या ह्या प्रयत्नांमध्ये अडथळा निर्माण होतो. असं का होतं? तर असं होण्याचं सुद्धा हेच कारण आहे की जर तुम्ही कफाच्या या वेळेमध्ये म्हणजे सकाळी 6 ते 10 या वेळेमध्ये जर झोपून राहिलात तर ऑलरेडी शरीरामध्ये कफ ॲक्टिव्ह झालेला असतो आणि जर तुम्ही झोपून राहिलात तर हा कफदोष झोपल्यामुळे अजून मोठ्या प्रमाणात वाढतो आणि मग आपलं वजन कमी होणं अशक्य होऊन बसतं. तसंच जर तुम्हाला कफाचे काही त्रास असतील, सर्दी, खोकला, अस्थमा, दमा असे काही त्रास असतील तरीसुद्धा तुम्ही ह्या कफाच्या काळात झोपणं टाळलं पाहिजे. ज्यांना काही पचनाचे आजार आहेत की लवकर लवकर भूक लागत नाही, तर इथेसुद्धा जर तुम्हाला भूक लागत नसेल तर तुम्ही सकाळी 6च्या आत उठणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे, नाहीतर शरीरामध्ये कफाचं प्राबल्य अजून वाढतं, कफ अजून ॲक्टिव्ह होतो आणि कफ जेवढा वाढेल तेवढी आपली भूक कमी कमी होत जाते. तसंच जर तुम्ही तुमचं जे रुटीन आहे त्यामध्ये फारशी कष्टाची कामं नाही आहेत आणि असं असतानासुद्धा तुम्ही सकाळी सकाळी जेवण करत असाल, अनेक लोकांना सवय असते की सकाळी नाश्ता किंवा जेवण करण्याची, मग 8 वाजता 9 वाजता जर तुम्ही जेवण किंवा नाश्ता करत असाल आणि दिवसभरात तुमचं सगळं काम बैठे, विशेष तुम्हाला कष्ट नाही आहेत, तर निश्चितपणे ही तुमची जेवणाची जी वेळ आहे ही चुकीची आहे, कारण तुम्ही कफाच्या वेळात जेवतायत. हां, आता ज्यांची खूप कष्टाची कामं आहेत, दिवसभर ज्यांना कष्ट करावे लागतात त्यांनी नाश्ता करणं किंवा त्या वेळात जेवणं एक वेळ आपण समजू शकतो, पण इतरांसाठी ही जेवणाची वेळ योग्य नाही आहे. मग आता ही जी सकाळची वेळ आहे ह्या वेळात आपण काय केलं पाहिजे? तर बघा, कफ आपल्याला मंद करतो, स्थूल करतो. मग आता आपण इथे थोडंसं ॲक्टिव्ह झालं पाहिजे आणि म्हणूनच मग थोडंसं गरम पाणी घेणं किंवा सकाळी प्राणायाम करणं, योगासनं करणं, सूर्यनमस्कार करणं, व्यायाम करणं यासारख्या आपल्या स्वतःला ॲक्टिव्ह करणाऱ्या गोष्टी जर आपण केल्या तर निश्चितपणे जो अतिरिक्त प्रमाणात शरीरात कफ वाढणार आहे तो तितका वाढणार नाही. तसंच अंघोळ करताना सगळ्या अंगाला तेल लावणं म्हणजे अभ्यंग करणं आणि उद्वर्तन म्हणजे उटणं लावून अंघोळ करणं हे सुद्धा शरीरातला ह्या वेळेतला जो कफ वाढणार आहे अतिरिक्त प्रमाणात तो कमी करण्यासाठी सहाय्यक ठरतं. त्यामुळेच स्वतःला ॲक्टिव्ह ठेवा, ह्या काळामध्ये झोपून तर राहू नकाच. तसंच खूप पाणी पिणं किंवा खूप अगदी भरपेट नाश्ता करणं ह्यासुद्धा गोष्टी टाळल्या पाहिजे. तर आता हे झालं 6 ते 10 या वेळामध्ये कफ असतो. पुढे काय, तर पुढे कुठला दोष असतो, तर 10 ते 2, सकाळी 10 ते दुपारी 2 वाजेपर्यंत आपल्या शरीरामध्ये पित्त जास्त ॲक्टिव्ह असतं. 10 नंतर पित्त हळूहळू ॲक्टिव्ह व्हायला सुरुवात होतं आणि 12 वाजता ते पूर्णतः ॲक्टिव्ह झालेलं असतं. आता 12 नंतर हळूहळू हळू पुन्हा पित्ताचा जो ॲक्टिव्हनेस आहे हा कमी कमी होत जाणार आहे आणि पुढच्या दोषाकडे आपल्या शरीराची सत्ता सोपवली जाणार आहे. परंतु 12ची जी वेळ आहे जेव्हा आपल्या शरीरामध्ये पित्त सर्वात जास्त ॲक्टिव्ह असतं आणि ह्याच काळामध्ये ह्याच वेळेला सूर्यसुद्धा माथ्यावर आलेला असतो. आणि तुम्ही जर बघितलं असेल की पूर्वीचे लोक म्हणायचे की सूर्य माथ्यावर आलाय आता जेवून घ्या. याचं कारण असं आहे की सूर्य माथ्यावर आलेला असतो तेव्हा आपल्या शरीरामध्ये सुद्धा पित्त आलेलं असतं, पित्त ॲक्टिव्ह झालेलं असतं आणि पित्त ही साक्षात उष्णता आहे, पित्त हा अग्नी आहे. आणि जर त्या अग्नीला आपण त्या वेळामध्ये जेवण दिलं नाही, त्या वेळामध्ये आहार दिला नाही, तर अशा वेळी ही जी उष्णता आहे, हा जो अग्नी आहे हा इतरत्र म्हणजे तो रक्तात जाऊ शकतो. मग वेगवेगळ्या प्रकारे उष्णतेचे त्रास, हातापायाची आग होणं, कडकी भरणं, केस गळणं किंवा स्त्रियांच्या बाबतीत अनेकदा स्त्रिया असं करतात की सगळं काम व्यवस्थित सगळं आवरून घेऊ आणि मग जेवू, आणि मग ती जेवणाची वेळ अगदी 2च्याही पुढं निघून जाते. अंगावरून जास्त जाणं, पाळीच्या काही तक्रारी, अंगावरून पांढरं जाणं वगैरे ह्यासुद्धा होऊ शकतात. हार्मोनल इम्बॅलन्सचंसुद्धा हे एक महत्त्वाचं कारण असू शकतं. त्यामुळे पित्ताच्या वेळी पित्त आलेलं असताना योग्य आहार घेणं, जे काही आपलं जेवण असेल दुपारचं ते घेणं, विशेषतः 11:30 ते 12:30 ह्या वेळामध्ये जर आपण जेवण केलं तर अन्य वेळेला केलेल्या जेवणापेक्षा ह्या वेळेला केलेलं जेवण हे अधिक चांगल्या पद्धतीने पचण्याची शक्यता असते. त्यामुळे ही पित्ताची वेळ आपल्याला जेवणासाठी चुकवायची नाही आहे. तसंच पुढे जाऊन असं सांगेल की बऱ्याचदा असं होतं की मग जेवण केल्यानंतर जर काही काम नसेल किंवा घरीच असाल तुम्ही तर जेवण केल्यानंतर थोडंसं गुंगी येते आणि झोपावंसं वाटतं, तर इथे आवर्जून झोपणंसुद्धा टाळलं पाहिजे. कारण जेवल्यानंतर लगेच जर तुम्ही झोपलात तर इथे पित्त पण दुष्ट होणार आहे आणि कफ पण दुष्ट होणार आहे आणि पित्त आणि कफाचं जर कॉम्बिनेशन झालं तर आम्लपित्त नावाचा आजार आपल्या मागे लागण्याची शक्यता आहे आणि हा आम्लपित्त नावाचा आजार पुढं अनेक आजारांना निमंत्रण देत असतो आणि म्हणूनच ह्या काळामध्ये झोपणंसुद्धा टाळलं पाहिजे. दुपारी 2 नंतर ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आपल्या शरीरामध्ये वातदोष सगळ्यात जास्त ॲक्टिव्ह असतो. आता बघा, जर तुम्ही ह्या वातदोषाच्या काळात, वात ॲक्टिव्ह असण्याच्या काळात जर आहार सेवन केला किंवा जेवण केलं तुमचं दुपारचं, तर तुमच्या शरीरामध्ये वात वाढण्याची, विशेषतः स्त्रोतोरोधाने वात वाढण्याची शक्यता जास्त आहे.
कारण तुम्ही पित्ताच्या काळात जेवलेलं नाही आहेत, त्याच्यामुळे पचन त्या अन्नाचं व्यवस्थित होणार नाही आहे आणि वाताच्या काळात जेवलं आहेत म्हणून शरीरामध्ये वात किंवा स्रोतरोध वाढून मग तुम्हाला वेगवेगळ्या वाताचे जे आमवात असतील किंवा संधिवात असतील किंवा पोट फुगणं किंवा पचनाच्या संदर्भाने जे वाताचे विकार असतील ते होण्याची शक्यता जास्त असते. मग आता ह्या वाताच्या काळामध्ये जर तुम्हाला अगदीच तुम्ही आजारी असाल किंवा तुमचं खूप एक्झर्शन, दगदग झालेली आहे, कुठे प्रवासावरून आलेला आहात आणि तुम्हाला झोपेची आत्ता अत्यंत आवश्यकताच आहे, तर या काळात तुम्ही थोडीशी झोप घेऊ शकता किंवा आराम करू शकता. परंतु इथे एक गोष्ट लक्षात ठेवा की आयुर्वेदाने दिवास्वाप हा चुकीचा सांगितलेला आहे, आरोग्यदायी सांगितलेला नाही आहे. दिवास्वाप म्हणजे दिवसा झोपणं, तो फक्त ग्रीष्म ऋतू म्हणजे उन्हाळ्यामध्येच तुम्हाला दिवास्वापाला आयुर्वेदाने परवानगी दिलेली आहे. परंतु जर अगदीच काही कारण असेल तर तुम्ही 2 ते 6 या वेळामध्ये थोडा आराम करू शकता. 4-5 वाजता डोकं दुखणं, मान दुखणं, पोट डंबरणं, पोट गच्च होणं असे जे प्रकार जे होतात ना, हे सगळे प्रकार किंवा 5-6 वाजता थोडंसं अस्वस्थ वाटणं हे जे प्रकार होतात किंवा काहींना थोडी 5-6 वाजता संध्याकाळच्या वेळी भीती वाटणं किंवा मन निराश होणं हे जे प्रकार होतात हे सगळे शरीरामध्ये वात वाढल्याचं निदर्शक आहेत. आता अशा वेळी आपण काय करू शकतो? तर अशा वेळी आपण वात कमी करणारा किंवा वाताचं अनुलोमन करणारा एखादा काढा निश्चितपणे घेऊ शकतो. मग आता कुठला काढा घ्यायचा आहे लगेच, तर बरेच काढे आहेत आयुर्वेदाने वाताचं अनुलोमन करणारे किंवा वात कमी करणारे बरेचसे काढे सांगितलेले आहेत. पण घरगुती जर बघितलं तर ओव्याचा काढा असेल किंवा ओवा जिऱ्याचा काढा असेल किंवा साधं थोडंसं गरम पाणी असेल, हे तुम्ही या काळामध्ये निश्चितपणे घेऊ शकता. आता संध्याकाळी 6च्या नंतर रात्री 10 वाजेपर्यंत आपल्या शरीरामध्ये पुन्हा एकदा कफदोष ॲक्टिव्ह झालेला असतो. म्हणजे सकाळी 6 ते 10 सुद्धा कफदोष ॲक्टिव्ह आहे आणि पुन्हा संध्याकाळी 6 ते रात्री 10 वाजेपर्यंत पुन्हा सत्ता कोणाची आहे, राज्य कोणाचं आहे, तर कफदोषाचं आहे. आता बघा, मग तुम्ही असं म्हणाल की आता इथे तर मोस्टली आपलं रात्रीचं जेवण होतं, मग आता कफाच्या काळात कसं काय जेवायचं? आणि हेच कारण आहे की हा जर काळ कफाचा आहे तर आपल्याकडे आपल्या संस्कृतीने, आपल्या परंपरेने, आयुर्वेदाने, आरोग्यशास्त्राने सुद्धा सांगितलेले आहे की आपलं दुपारचं जेवण हे महत्त्वाचं आहे, रात्रीचं जेवण हे आपण कमी केलं पाहिजे. हे कमी का केलं पाहिजे याच्यामागे कारण हेच आहे की आता हा कफाचा काळ सुरू झालेला आहे. ह्या कफाच्या काळामध्ये जर अधिक प्रमाणात जेवण केलं तर शरीरामध्ये कफ वाढणार आहे, स्रोतोरोध वाढणार आहे, वजन वाढणार आहे आणि अन्य काही आजार जे कफाशी रिलेटेड आहेत ते सुद्धा वाढण्याची शक्यता आहे. मग आता इथे काय करायचं आहे तर बघा, तुम्हाला जितके शक्य होईल तितकं लवकर संध्याकाळी किंवा रात्री जेवायचे आणि हा जो आहार असणार आहे हा दुपारच्या आहारापेक्षा कमी असणार आहे, तसंच तो हलका म्हणजे पचायला हलका असणार आहे आणि गरमागरम असणार आहे. ज्यांना सकाळी व्यायाम करणं शक्य नाही आहे त्यांनी संध्याकाळी जेवणाच्या आधी जर तुम्ही थोडा व्यायाम केला, हलका व्यायाम केला तर तिथे सुद्धा ते चालणार आहे, कारण हा कफाचा काळ आहे. तसंच जेवण केल्यानंतर सुद्धा व्यायाम करायचा नाही आहे, परंतु चालायला जाणं, थोडंसं फिरायला जाणं किंवा शतपावली करणं हे सुद्धा आपल्याकडे सांगितलेलं आहे. तर त्याने सुद्धा ह्या कफाच्या काळात अतिरिक्त वाढणारा जो कफ आहे तो तितकासा वाढणार नाही. तसंच या कफाच्या काळात अजून एक काळजी घ्यायची ती अशी की ह्या काळामध्ये खूप पाणी पिणं, खूप द्रव आहार घेणं हे सुद्धा टाळलं पाहिजे, कारण द्रव गुणाने कफ वाढणार आहे. आता पुढचा जो काळ आहे तो म्हणजे रात्री 10 ते रात्री 2 वाजेपर्यंत. तर ह्या काळामध्ये रात्री 10 ते रात्री 2 या काळामध्ये आपल्या शरीरामध्ये पित्तदोष ॲक्टिव्ह झालेला असतो. आता या ठिकाणी पित्ताचं काम काय आहे, कारण इतक्या उशिरा जेवायला तर सांगितलेलं नाही आहे, मग इथे पित्त कशासाठी येतं? तर बघा, आपण जो काही आहार घेत असतो हा आहार, ह्या आहारापासून आहार रस बनणं हे झालं स्थूल पचन. परंतु त्या आहारापासून पुढे आपले जे सप्तधातू आहेत, रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र, थोडक्यात आपलं सगळं शरीर हे त्याच आहार रसापासून बनणार आहे. आणि हे जे पचन आहे याला सूक्ष्म पचन असं म्हणतात. म्हणजेच काय की तुम्ही जे काही खाल्लेलं आहे, मग वरण, भात, भाजी, चपाती, त्या चपातीपासून तुमचं रक्त, तुमचा केस, तुमचे जे काही हाडं, हे सगळं त्यापासून बनणार आहे. मग आता हे जे परिवर्तन आहे, म्हणजे ही चपाती आहे, ह्या चपातीपासून केस बनत आहेत किंवा ह्या भातापासून तुमचे हाडं बनत आहेत किंवा हे जे काही आहार तुम्ही घेतलेला आहे याच्यापासून तुमचं शरीर बनत आहे, हे जे परिवर्तन आहे हे कसं होतं? तर हे जे परिवर्तन आहे हे सुद्धा याला सुद्धा कारणीभूत तुमच्या शरीरातलं पित्तच आहे. मग हे पित्त काय करतं तर सूक्ष्म पचन या लेवलला जाऊन ते तुमच्या आहाररसापासून तुमचे हे सगळे धातू बनवत असतं, तुमचं हे सगळं शरीर बनवत असतं. आणि म्हणूनच 10 ते 2 हा जो काळ आहे हा अत्यंत महत्त्वाचा काळ आहे, कारण ह्याच काळामध्ये तुमच्या शरीरामध्ये जी काही झीज झालेली आहे ती बाहेर काढून त्याच्याऐवजी तुमच्या शरीरामध्ये जे काही तुमचे धातू आहेत, तुमच्या धातूंचं पोषण करायचं आहे, ते सगळं पोषण ह्या काळामध्ये होणार आहे, सूक्ष्म पचन ह्या काळामध्ये होणार आहे. मग आता ह्या काळामध्ये काय करायचं आहे, तर या काळामध्ये काहीच करायचं नाही, हेच ह्या काळामध्ये करायचं आहे. म्हणजे काय, तर ह्या काळामध्ये कंपल्सरी सगळ्यांनी झोपलेलं असणं आवश्यक आहे, जेणेकरून आपल्या सूक्ष्म पचन व्यवस्थित होईल. आणि आता पुढची जी वेळ आहे ही वेळ आहे रात्री 2 ते सकाळी 6 वाजेपर्यंतची. तर ही वेळ कोणाची आहे, तर ह्या वेळामध्ये शरीरामध्ये वात जास्त प्रमाणात ॲक्टिव्ह झालेला असतो, ही वाताची वेळ आहे. बघा, बऱ्याच जणांना असा अनुभव आहे की बरोबर पहाटे 3-4च्या आसपास त्यांची झोप मोडते आणि मग परत झोपच लागत नाही.
किंवा अनेकांना मूत्रविसर्जनाची किंवा मलविसर्जनाची संवेदनासुद्धा या काळामध्ये येत असते. हे असं का होतं? कारण इथे वात ॲक्टिव्ह झालेला असतो. आपल्या शरीराने दिवसभरात जो काही आहार घेतलेला आहे या आहाराचं स्थूलपचनसुद्धा दुपारी पित्ताच्या काळामध्ये प्रामुख्याने झालेलं आहे आणि सूक्ष्मपचनसुद्धा आता झालेलं आहे. म्हणजे आहार रसापासून किंवा आहारापासून जे काही घ्यायचं आहे ते आता घेऊन झालेलं आहे आणि आता वेळ आलेली आहे त्याच्यामध्ये नको असलेले जे पदार्थ आहेत, नको असलेला जो भाग आहे तो टाकून देण्याची, म्हणजे उत्सर्जनाची. आणि उत्सर्जनासाठी लागतो तो म्हणजे वात. थोडक्यात काय, तर शरीरामध्ये जे काही उत्सर्जनाच्या क्रिया आहेत याच्यासाठी वाताची गरज असते आणि वाताच्या सहाय्याने ह्या क्रिया 2 वाजता सुरू झालेल्या असतात. आणि म्हणूनच आपल्या ऋषीमुनींनी आपल्याला असं सांगितलेलं आहे की ब्राह्मे मुहूर्ते उत्तिष्ठेत. म्हणजे काय, तर 3:30 ते 4:30 या आसपास जो ब्राह्म मुहूर्त आहे या वेळात आपण उठलं पाहिजे. कशासाठी, तर आता दिवसभरात घेतलेला आहार वगैरे सगळं पचलेलं आहे आणि आता उत्सर्जनाची वेळ आहे, तर उत्सर्जनाच्या वेळेला उत्सर्जन यथायोग्य प्रमाणात आणि यथायोग्य वेळीच झालं पाहिजे. आणि म्हणूनच आयडियली ब्राह्मे मुहूर्ते उत्तिष्ठेत असं सांगितलेलं आहे. आणि आता बघा, हल्ली पोट साफ न होणं, constipation चा त्रास, पोटात गॅसेसच होत आहेत, अजीर्ण आहे, अशा तक्रारी खूप वाढलेल्या आहेत. constipation चे पेशंट तर म्हणजे प्रचंडच वाढलेले आहेत. तर आता इथे लक्षात येतंय का की आपण जर वाताच्या काळात उठलो आणि वाताच्या काळात जर आपलं मलमूत्र विसर्जन झालं तर निश्चितपणे हे मलमूत्र विसर्जन होण्यासाठी हा वात मदत करणार आहे. कारण वात हा एकमेव दोष असा आहे की ज्याच्याकडे गती आहे आणि मलमूत्र विसर्जन होण्यासाठी गतीची आवश्यकता आहे. हे सगळं जे काही नकोसा भाग आहे तो बाहेर टाकण्यासाठी एक गती आवश्यक आहे आणि ही गती वाताकडे आहे. आता जर आपण सकाळी 6 नंतर उठत असू, 6ला उठतोय, 7ला उठतोय आणि मग मलमूत्र विसर्जनासाठी जातोय, तर निश्चितपणे इथे कफदोष आपली सत्ता हातात घेतलेली असते त्याने. आणि इथे जर कफ वाढलेला आहे किंवा कफ ॲक्टिव्ह झालेला आहे तर हा कफदोष मलमूत्र विसर्जन करण्यासाठी बिलकुलही मदत न करणार आहे. कारण का? कारण तो स्वतःच स्थूल आहे, तो स्वतःच ज्याला आपण म्हणतो की त्याच्याकडे कुठली गती नाही आहे. मग अशा वेळी जर तुम्हाला निसर्गतः तुमचे प्रातर्विधी होणं अपेक्षित असेल, निसर्गतः पोट व्यवस्थित साफ होणं अपेक्षित असेल, कुठलंही औषध न घेता हे आपल्याला व्हावं असं जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही हे शरीराचं हे जे बायोलॉजिकल क्लॉक आहे किंवा दोषांचं हे जे गणित आहे हे व्यवस्थित समजून घेतलं पाहिजे आणि त्यानुसार आपल्या शरीराला ॲडजस्ट केलं पाहिजे किंवा त्यानुसार आपलं शरीर वागवलं पाहिजे. आणि त्यासाठी करायचं काय, तर त्यासाठी फक्त वेळेत जेवायचं आहे, रात्रीचं जेवण लवकर करायचं आहे, गरमागरम करायचं आहे, कमी करायचं आहे, हलकं करायचं आहे, रात्री लवकर झोपायचं आहे आणि मग सकाळी लवकर उठायचं आहे. एवढं जरी सोपं आपण जर आपल्या जीवनामध्ये उतरवलं तर निश्चितपणे आपल्याला कुठल्याही गोळीशिवाय, चूर्णाशिवाय, काढ्याशिवाय पोट साफ होणं हे जे आपलं स्वप्न आहे अनेकांच्या बाबतीत, तर ते आपलं साकार होऊ शकतं. आणि फक्त एवढंच होईल असं नाही, जर आपण आपलं शरीर आपल्या दोषांच्या अनुषंगाने ॲडजस्ट केलं, दोषांच्या अनुषंगाने ॲडजस्ट करणं म्हणजेच निसर्गाच्या अनुषंगाने ॲडजस्ट करण्यासारखं आहे. त्यामुळे तसं जर आपण केलं तर निश्चितपणे आपली जी वाटचाल आहे ही निरोगी अवस्थेकडे होणार आहे. आपल्याला कुठल्याही गोळीची, इंजेक्शनची, टॅबलेटची, चूर्णाची, कुठल्याही डॉक्टरांची गरज लागणार नाही आहे. फक्त गरज आहे ती आयुर्वेदाने जी काही तत्त्व सांगितलेली आहेत, जी काही सिक्रेट्स सांगितलेली आहेत ती व्यवस्थित समजून घेण्याची आणि त्याच्यावरती अंमलबजावणी करण्याची. असो, तर आज इथे थांबतोय. हा व्हिडिओ, ही माहिती, हा आयुर्वेद तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा. आणि हो, याबद्दल तुमच्या काही शंका असतील, प्रश्न असतील तर त्यासुद्धा कमेंट बॉक्समध्ये विचारायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक जरूर करा, शेअर जरूर करा आणि हो, चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब नसेल केलेला तर चटकन पटकन करून टाका, कारण आरोग्यविषयक, आयुर्वेदविषयक वेगवेगळी नवनवीन आणि तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणारच आहोत. खूप खूप धन्यवाद.